आपण पाहत आहात न्यूज 24 महाराष्ट्र लोक.
ही यात्रा कशी आयोजित केली आहे आणि यात्रेसंदर्भात काय सांगाल?
मी आयोजन समितीचे प्रमुख म्हणून रमेश अवघड सांगू इच्छितो की प्रथमच अहिल्यादेवीची यात्रा जी आहे पक्षाकडून, भारतीय जनता पक्षाकडून प्रथमच चांगल्या याने उत्साहाने साजरी करण्याची तयारी सुरू आहे. तर ही यात्रा 1 तारखेला, 1 जूनला संध्याकाळी 6 वाजता शेगाव नाका येथून सुरुवात होईल. तर या यात्रेचा विलासनगर मार्गे वालकट कंपाऊंडपासून तर डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून त्या कार्यक्रमाची सांगता करण्यात येईल. त्यानिमित्ताने सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
आपण पाहत आहात न्यूज 24 महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.